नमस्कार मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला तीस जुलै रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय.
चौदा लिटर आहे, सात सात.
चौदा लिटर आहे, सात सात लिटर दूध चालू आहे का?
डायरेक्ट अशी मांडी व्हायचं आणि बसा, वांदा नाही, गरीब एकदम.
अरे वा एकदम. तर मित्रांनो एकदम गरीब आहे, बघू शकता काय.
बिन बावला आणि बिन बावल्याची दादा.
बिगर बावल्याची आहे का?
हा, सात सात आहे दुसऱ्या वेताची.
सात जाते का?
हा.
अरे वा. किती पाहिजे सांगायला किंमत तिची?
सांगायला काय पंच्याहत्तर हजार रुपये.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये.
हा, सर्व सर्व होऊन जाईल.
बरोबर.
वस्तू दुसऱ्या चाप्याची बरं का.
फक्त दुसऱ्यामध्ये मित्रांनो. अरे वा,
बघा वस्तू बघा.
एकदम भारी.
साधा.
हे बच्चा आहे का? कधी झाली होती?
आज काय दुसरा रोज
फक्त दुसरा दिवस आहे का? काय दिलं तिने?
तांडे गोरं.
गोरा आहे का? बरोबर. तर मित्रांनो गोरा दिलेला आहे, दुसरा दिवस आहे आज. पंच्याहत्तर बोलले ना तुम्ही?
हा, पंच्याहत्तर सर्व सर्व झाले वरात काही वीस नाही. काय प्युअर दुधाची आहे दादा.
तर मित्रांनो फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
आता दोन तीन दिवसाला आता बारा लिटर दिले, चौदा पाच सात.
आता बारा लिटर चालू आहे का?
हा
तर मित्रांनो बारा लिटर चालू आहे, कच्चा दूध आहे. पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हा ना, हा ना इकडं ना.
हा बहात्तर हजार.
हो, आपला नंबर सांगा तुम्ही.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस हा आपला नंबर आहे.
बरोबर. तर मित्रांनो आपलं बोर किती आहे,
बसा डायरेक्ट, बसा ना हो, डायरेक्ट खाल बसा ना.
आज तिसरा दिवस आहे गायला जणाला, ठीक आहे, सात सात लिटर.
तिसरा दिवस आहे, सात सात लिटर चिक चालू आहे मित्रांनो. फक्त तिसरा दिवस आहे, एका टायमाला सात लिटर आहे मित्रांनो चिक.
दुसऱ्या चाप्याची वासरी आहे बरं का, साधा ते.
फक्त दुसऱ्यामध्ये आहे का? अरे वा,
हा, डोळ्याला गरीब, दोघीकडनं बसायचं, एकदम गरीब, पावलं द्यायची गरज नाही, काय नाही.
भाव द्यायची गरज नाही का? अरे वा. दुसऱ्यामध्ये का तिसऱ्यामध्ये?
दुसऱ्यामध्ये दुसऱ्यामध्ये साधा ते.
फक्त दुसऱ्यामध्ये आहे का? फक्त सहा किती भैया सांगायला किंमत?
हा, सांगायला यायचे द्यायचे पंच्याहत्तर हजार रुपये दादा.
डायरेक्ट पंच्याहत्तर हजार रुपये का? काय होईल का त्याच्यामध्ये?
होईल थोडंफार कमी अधिक काय होतं.
बरं बरं. तर मित्रांनो थोडंफार कमी जास्त होणार आहे. पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला.
काय पॉवरफुल आहे, दहाच्या पुढे दूध देईल बरं का दादा. अठरा वीस लिटर दुधाची गाय.
तर मित्रांनो दहा लिटरचा पुढचा दूध देणारी गाय आहे. गाय वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरची क्वालिटीची गाय आणलेली आहे मार्केटमध्ये.
हो हो
बघा वस्तू बघा.
आता सात चालू आहे का तिला?
हा सात आता चालूला चिक आहे, आज तिसरा दिवस आहे.
कत फक्त तिसरा दिवस आहे मित्रांनो आणि कच्चं दूध आहे अजून सात लिटर चालू आहे तिला.
हा ठीक आहे.
ते बी टाका दिले जंगल सोडा, कुठे सोडा, वांदानी.
घ्या घ्या.
बांधतो बांधतो.
तो आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
मोबाईल नंबर नव्याण्णव साठ चौदा एक्क्याऐंशी एक्कावन्न. गाई लागल्या तर आपल्याशी संपर्क करा दादा, काही टेन्शन नाही व्यवहारात.
राहायला बो बोरवीर.
हा बोरवीर बोर.
चालेल. तर मित्रांनो बोरवीरचे व्यापारी नंबर दिलेला आहे, गाय घ्यायचा राहिल्या तर त्यांची संपर्क करा. अजून पण मला भारी क्वालिटीच्या गाय दाखवतो. घ्या. पाहायला भेटणार एकाच नंबर क्वालिटीची मित्रांनो. अरे वा,
नऊ नऊ लिटर चीक आहे तिला आता.
नऊ नऊ लिटर चिक चालू आहे का?
आज तिसरा दिवस आहे जणाला.
तर तिसरा दिवस कच्चं दूध चालू आहे.
कच्चं दूध चालू आहे.
तर मित्रांनो कच्चं दूध आहे, नऊ नऊ लिटर चालू आहे. तरी किती दिले अंदाज आहे दूध?
दिन बा अकरा बारा अकरा बारा एक टायमाला आरामशीर.
एका टायमाला अकरा बारा लिटर देणारी गाय आहे मित्रांनो. किती हिची किंमत वगैरे?
तिचे पंच्याण्णव सांगायचे, होऊन जाईन कमी आहे.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये, कमी अधिक होऊन जाईल. तर मित्रांनो सांगायला पंच्याण्णव हजार रुपये. किती वेताची ही?
तिसऱ्या ती
आता तिसऱ्यामध्ये मित्रांनो कास वगैरे बघू शकता. त्या कासवर तुम्हाला एक अंदाज दाखवतोय. जबरदस्त क्वालिटीची गाय आलेली आहे बाजारामध्ये. जर कोणाला काय घ्यायचं राहिली तर. आणि हे बच्चा आहे मित्रांनो,
गोरा गोरा.
गोरा आहे का?
हो चल काय बी सोड. रुपये कालच जाणले राहतो.
हे रात्री जनलेली आहे का? अरे वा. तर मित्रांनो रात्री जनलेली आहे,
ते सांगायचे सहा सात आहे,
सहा जाती का? अरे वा. तरी फक्त सहा जाती आहे मित्रांनो. गाय वगैरे बघू शकता तुम्ही. काय शकता
सहा सात आहे दुसऱ्या त्याची.
ही दुसऱ्यामध्ये आहे का?
हा तिच्याला एक पाच सांगायला
किती हिची किंमत वगैरे? एक पाच सांगायला आहे का? तर मित्रांनो हिची एक लाख पाच हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. फक्त सहा जाती. कशी चालेल दुधाला?
चालेल दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा चालेल का दुधाला?
गाय बी आहे ना, प्युअर क्वालिटीची गाय.
प्युअर क्वालिटी आहे का?
ही पण आपली का? ही वास वासरी काही गोरा दिलेला आहे का?
गोरे गोरा.
बरं. तर मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटी तुम्हाला काही पाहायला भेटेल आजच्या बाजारामध्ये. ही पण आपली ना?
थोडं.
आपला नंबर सांगा बरं.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस सत्त्याण्णव झिरो चार.
आता काही आहेत का घरी का एवढ्याच आहेत आपल्या?
एवढ्याच आता एकावन्न गेला का होतो.
एवढ्या आहे का? बरं बरं बरं, चला घ्या घ्या ओळा.
नाव टाकून घेतो.
हो हो ओळा. तर मित्रांनो, गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता, तुम्हाला सर्व चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत आज व्यापाऱ्यांकडे.
गाभण.
ही गाभण आहे का?
पहिले त्याच्यावरच जायचं मग. तुम्हाला घरी बोलाल किती सांग.
किती किंमत हिची सांगायला?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये का?
कमी जास्त होऊन जाईल.
कमी अधिक होणार आहे. किती दिवस बाकीला?
दहा एक दिवस.
दहा एक दिवस घेणार आहे का? बरोबर. तर मित्रांनो, दहा एक दिवसाची कच्ची घ्या बांधा बांधा. तर बघू शकता मित्रांनो एक.
दार दाब दे रे चाली.
जाऊ द्या.
त्यांची पटत नाही.
काय म्हणता याची किंमत?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये का? याला किती दिवस बाकी आहे?
याला बी दहा एक दिवस बाकी.
ही पण दहा एक दिवस घेईल. कशी चालली दुधाला?
हे चालन आठ नऊ आठ नऊ.
आठ नऊ लिटर एका टायमाला चालणार आहे का? बरोबर, चालेल चालेल. दुसऱ्यामध्ये का तिसऱ्यामध्ये?
दुसऱ्या सहा दातच.
ही पण दुसऱ्यामध्ये आहे का? बरोबर. तर तुमचा नंबर सांगा.
सत्तर बत्तीस सत्याऐंशी साठ एकतीस.
कोण गावची तुम्ही?
दळवे.
दळवे, बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला सर्व व्यापाऱ्यांच्या गाय दाखवलेले आणि या चांगल्या क्वालिटीच्या गाई मित्रांनो, त्या दुधावाले त्या तुम्हाला अगोदर दाखवलेले आहे. तर तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या गाई पण दाखवणार आहे, पण बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या सहसा गाई येत नाही मित्रांनो. तुम्हाला जास्त करून व्यापाऱ्यांच्याच गाई पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला सर्व गायींची किंमत आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर कोणाला काही घ्यायचं असतील, नंबर पण दिलेला आहे, घरी पण त्यांच्या गाय अवेलेबल असतात मित्रांनो, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर बस एवढ्याच गाय आलेल्या आहे मित्रांनो. इकडे काही एक दोन गाई त्यांच्या खाली गाई मित्रांनो, आपण आटलेल्या गाई आहे, तेवढा आपण त्यांचा व्हिडिओ बनवत नाही. तर बोर तिकडचे व्यापारी मित्रांनो, जर कोणाला काही घ्यायचं राहिलं तर संपर्क करा. धुळेपासून फक्त दहा किलोमीटर अंतर आहे.